नमस्कार, मी स्नेहांकिता आपल्या aaswadmejwanicha या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. तर आज आपण बनवणार आहोत अस्सल पारंपरिक पद्धतीने केलेली सोलकढी. तर त्यासाठी लागणारं साहित्य आणि त्याची कृती आता आपण ह्या बघूया. ही सोलकढी असते ती पित्तनाशक असते, त्यामुळे ज्यांना पित्ताचा त्रास आहे त्यांच्यासाठी ही अत्यंत उपयुक्त आहे. तुम्ही कधीही पिऊ शकता, अगदी नॉनव्हेज बरोबर किंवा कधी गरमीमध्ये. तर सोलकढी आज आपण बनवतोय, त्यासाठी लागणारं साहित्य आपण बघूया. इथे मी एक मोठा नारळ, ओला नारळ आहे, आपण याचे बारीक काप करून घेतलेले आहेत. तुम्ही किसून घेतलात तरी चालेल. इथे मी 3 ते 4 पाकळ्या लसणीच्या घेतल्या आहेत, 3 मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत, अर्धा इंच आलं घेतलं आहे बघा, कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे, मीठ 1 चमचा घेतलेला आहे, थोडीशी साखर घेतलेली आहे आणि ती 3 मोठे चमचे कोकमचं आगळ घेतलेलं आहे. आता आपण याची सुरुवात करूया. इथे बघा आपण जार घेतला आहे, त्याच्यामध्ये आपल्याला आता नारळाचे सगळे तुकडे टाकायचे, सगळे एका वेळेलाच टाकतोय आपण. आता आपण ह्याच्यात लसणीचे तुकडे, 3 लसूण आहेत, आलं, मिरची आणि इथे बघा 1 चमचा आपण जिरं घेतोय. मगाशी साहित्य दाखवताना राहिलं होतं, इथे दाखवते मी आता. 1 चमचा हे मोठा जिरं आहे. ह्याच्यामध्ये आता आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे, थोडं ह्याच्यामध्ये थोडं पाणी घालूया आपण आणि ह्याला बारीक वाटून घेऊया. आपण हे व्यवस्थित वाटून घेतलेलं आहे. आता आपल्याला ह्याला हे पाहू शकता, ह्याला आपल्याला असे इथं मी भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये अशी गाळणी घेतली. तुम्ही तुमच्याकडे जर कापड असेल असं पातळ सुती कापड तर आपण त्याच्यावर सुद्धा गाळू शकतो. माझ्याकडे अवेलेबल नाही आहे आता, त्याच्यामुळे मी गाळणी अवेलेबल आहे म्हणून मी कापड घेत नाही आहे. ह्याच्यामध्ये आता आपल्याला हे सर्व गाळून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये थोडं हे बघा, ह्याच्यामध्ये आता आपण पाणी टाकले, आता हे आपण गाळून घेऊया व्यवस्थित. आपल्याला हे लाईट गेले, थोडं समजून घ्या, पाऊस अचानक सुरू झाला आहे. आता हे जो चोथा राहिला आहे आपला, त्याला पुन्हा एकदा आपल्याला थोडं मिक्सरला लावून घ्यायचं आहे. इथे बघा, मी पुन्हा जो आपला जो चोथा राहिला होता तो मिक्सरला लावून घेतला आहे पाणी टाकून, तो सुद्धा आपल्याला ह्याच्यामध्ये गाळून घ्यायचा आहे. हे व्यवस्थित ह्याचं पूर्ण दूध काढून घेतलं आहे आपण. हे बघा, आपला हा एवढा त्याचा रस निघाला आहे. ह्याच्यामध्ये आता आपल्याला मीठ घालायचं आहे, साखर आणि जो आपण आगळ घेतलं हे टाकायचं. आता ह्याच्यामध्ये हे घट्ट आहे, आपल्याला थोडं ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. तुम्हाला किती घट्ट हवी असेल त्या अंदाजे तुम्ही करू शकता. हे पहा, ह्याच्यात अजून पाणी जाईल, थोडं घट्टच आहे हे. इथे बघा, थोडं आपण हलवून घ्यायचं आहे. मी दुसरं आपला बाऊल घेतला आहे मोठा, भांडं आपण बदललं आहे. हे व्यवस्थित आता हलवून घ्यायचं आहे आपल्याला. आता ह्याच्यामध्ये आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. ही सोलकढी आता आपल्याला थोडा वेळ थंड होण्यासाठी ठेवायची आहे, नंतर आपण ह्याला सर्व करूया. आपली सोलकढी आता थंड झालेली आहे, आता ह्याला आपण सर्व करूया. इथे बघा, आपण ग्लास घेतला आहे सोलकढीसाठी, त्याच्यामध्ये आता आपण सर्व करतोय. तुम्ही बर्फाचे खडे टाकले तरी चालेल, पण मी संपूर्ण सोलकढी थंड करून घेतलेली आहे.
तर आजची ही recipe तुम्हाला कशी वाटली ही नक्की कमेंट करून सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून recipe अपलोड झाल्यावर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन सर्वप्रथम तुमच्या मोबाईलला मिळेल. आणि इंस्टाग्रामलासुद्धा आता आपण अकाउंट काढलेला आहे, तर त्यालासुद्धा तुम्ही नक्की फॉलो करा. तर पुन्हा भेटूया अशीच एक नवीन recipe घेऊन. तोपर्यंत नमस्कार.